जनतेच्या आमदाराने मी पुन्हा आमदार होईल आणि मंत्री सुद्धा होईन असा विश्वास आमदार भरत गोगावले यांनी टेंपाले येथे रस्त्याच्या उद्घाटनानंतर झालेल्या सभेत बोलतेवेळी केले. यावेळी महाड मतदारसंघाचे संघटक अरुण चाळके, मानगाव सभापती सुजित शिंदे, जिल्हा परिषद सदस्य अमृता हरवणकर, माजी सभापती महेंद्र टेटगुरे, राजा पानावकर आदी मान्यवर व ग्रामस्थ उपस्थित होते. 24 Taas Maharashtra Fast अजेश नाडकर, मानगाव.
जे आमच्याकडे आले ते आमचे लोक. ज्याच्यावर प्रसंग आला, कोण येतो आमच्याकडे कधी? एखादा प्रसंग असेल, कोण आजारी असेल, काय असेल, त्याला नाही मदत करायची तर कोणाला करायची? मग आमचा उपयोग काय आहे? ज्या लोकांनी एवढी मोठी खुर्ची आम्हाला दिलेली आहे, त्या खुर्चीचा उपयोग जर माझ्या कार्यकर्त्यांना, गोरगरीब जनतेला नाही झाला तर आमदार म्हणून आम्हाला त्याचा काही उपयोग नाही आहे, हे आम्ही मान्य करतो. साहेब, मंत्री भेटेल, सगळं होईल, परंतु तुमचे आशीर्वाद मिळणं हे महत्त्वाचं आहे. तुमचे आशीर्वाद मिळाला का आमदार पण होईल, परत मंत्री पण होईल, त्याबद्दल काय चिंता करायचं कारण नाही आहे. मग असे अरुणरावने सांगितलं ती वस्तुस्थिती 14,000, 21,000 आणि आता आम्ही 30,000च्या पुढं. आणि आता तर युती झालेली आहे. मागच्या वेळेला युती नव्हती अरुणराव, तेव्हा 3,500 मतं त्यांनी खाल्ली होती BJPवाल्यांनी, तर ती मतं माझ्यात काउंट होती. तर जो उदय आंबनकर उभा राहिला होता त्यांनी 3,500-4,000 मतं खाल्ली होती, ती आता आमच्यात वाढतील. आणि मग आम्ही वाढवलेले मतदार आहेत, जे आता जे काय 10-12 हजार मतदार वाढलेत त्यातले 3-4 हजार तर आपले मतदार असणार, मग मी 30,000च्या पुढं का जाणार नाही? आणि म्हणून तुम्हाला सांगतो की आता सूर्य मावळायला चाललेला आहे, 30,000च्या खाली एक मत पण कमी नाही, पण 30,000च्या पुढं.